नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकल्ली चौतीस क्विंटल किमान दर आहे चार हजार पाचशे पंचवीस कमाल आहे चार हजार सातशे ऐंशी सोसाधारण दर आहे चार हजार सहाशे यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकालेली एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे चार हजार पाचशे पन्नास कमाल दर आहे चार हजार सातशे सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पंचवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकलेली तीस क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे कमाल दर आहे चार हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पालम जिल्हा परभणी अवकाली सत्तर क्विंटल किमान दर आहे चार हजार पाचशे एकावन्न आहे चार हजार पाचशे एक्कावन्न सर्वसाधारण नर तोज आहे चार हजार पाचशे एकावन्न रुपये